मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे वयाकडे वेगळ्या नजरेतून पहा. काय ते बघूया. आपल्यापैकी जवळपास सारे म्हातारे व्हायला घाबरतात. याचे कारण आहे काही जुन्या रूढी, ज्या अद्यापही कायम आहेत. पण लोकांना ही जाणीवच नसते की आपल्या काळात तर वय वाढणे त्याच्या आजी आजोबाच्या अनुभवापेक्षा कितीतरी वेगळे आहे. व्हेरी गुड. बघूया काय ते. बालपणानंतर तारुण्य व नंतर वृद्धत्व येणे वय वाढण्याची एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. पण बहुतेक जण हे सत्य स्वीकारायला घाबरतात. त्यांना वाटते की वाढते वय जीवनाचा वेग रोखते व जीवनातील रोमांच संपवते. पण विविध शोध सांगतात की 80 वर्षाचे लोक 70 वर्षाच्या लोकांपेक्षा जास्त खुश राहतात. Very good. अशा प्रकारे 70च्या दशकातील लोक 60च्या दशकातील लोकांच्या तुलनेत आपले जीवन जास्त आनंदात जगत आहेत. अरे वा. इन्स्टिट्यूट फॉर एम्प्लॉयड पॉझिटिव्ह रिसर्चच्या संस्थापिका आणि ब्रॉडकास्टिंग हॅपीनेसची लेखिका मिशेल गिलानीचेही मत आहे की पन्नाशीतील नशा तेवढी मोठी गोष्ट नसते जेवढी तिशीच्या वयात असू शकते. Very good. त्यामुळे जसजसे आपले वय वाढते, जीवन नेहमी सोपे होत जाते. Very good. आणि आपण कमी विखुरलेले जाणवतो. काही अध्ययनात आढळून आले आहे की लोक साठी व सत्तरीच्या दशकात जास्त खुश राहतात. याशिवाय अशा अनेक गोष्टी आहेत ज्या उतार वयाला शानदार अनुभवामध्ये बदलू शकतात. Very good. सामाजिक दबावातून मुक्त होणे. संशोधकांच्या मते मध्यम वयात आल्यानंतर आपण इतर लोक काय म्हणतील याची पर्वा कमी करतो. याबाबत जयराम गुप्ता नावाची व्यक्ती सांगते, जसजसे माझ्या वयात आकडे जुळत जात राहतात, मला जाणवते की आता मी लोक काय विचार करतात याविषयी जास्त तणाव घेत नाही. Very good. याउलट तारुण्यात मी फॅशनवर ताळमेळ राखण्यासाठी बांधलेला वाटत होतो. जीवनात जेव्हा आपण बाहेरच्या अपेक्षांची पर्वा कमी करू लागतो, तेव्हा आपण आपले जीवन आपल्या नुसार जगण्याकडे जास्त लक्ष देऊ लागतो. Very good.
असे नाही की आपण निष्ठुर होतो. गोष्ट फक्त ही आहे की आपण शिकत असतो की आपल्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचे काम आहे, नंतर त्यावर फोकस करू लागतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो, वर्तमानात जगण्याची संधी. वाढत्या म्हणजेच उतार वयासोबत भविष्यासाठी बनवायच्या योजनाही छोट्या काळात मोठ्या, अर्थात येत्या वर्षात धोरण गुंडाळून येत्या महिन्याच्या धोरणावर मर्यादित राहते, कारण जीवनात अनिश्चितता वाढलेली असते. ऐकायला ही गोष्ट निराशेची वाटू शकते, पण वृद्धांना ती याच क्षणी जगण्याची संधी देते. Very good. नक्कीच आपल्या काही निर्णयावर पश्चाताप वाटत असेल, पण 75 ते 80च्या वयापर्यंत येता येता लोक आपल्या जीवनाशी तडजोड करून घेतात आणि आपला वेळ मित्रांसोबत गप्पा मारण्यास आणि बागेत फिरण्यासारख्या कामात घालवू लागतात. हे आपल्याला खुश राहण्यास मदत करते. Very good. आपला मूड संतुलित होतो. रटगर्स विद्यापीठात समाजशास्त्राचे प्रोफेसर असलेली डेबोरा हे केर सांगते की जीवनातील चांगल्या व वाईट घटनांवर आपण किती दृढतेने भावनिक रूपात प्रतिक्रिया करतो, जे वयासोबत कमी होत जाते. अर्थात लोक जसजसे मोठे होतात, त्यांच्यात स्वतःच्या भावना नियंत्रित करण्याची अधिक क्षमता विकसित होते. Very good. नात्याचे महत्त्व काय बघूया. बहुतेक तरुणांचे स्वप्न भरपूर पैसा कमवणे व पुढे जाणे असते. तेच निवृत्तीनंतर जीवनाची धांदल थांबते. तारुण्यात करिअर बनवण्याची इच्छा व कौटुंबिक जबाबदाऱ्या जीवनाचा खरा आनंद लुटू देत नाहीत. अरे बापरे. पण वृद्धत्व त्या नात्याचा गोडवा जपण्याची व आपल्या प्रियजनांसोबत आनंदी जीवन घालवण्याची संधी देते. या वयात मित्र पूर्वीपेक्षा जास्त मोलाचे वाटू लागतात. Very good. कारण आपल्याकडे त्यांच्यासाठी भरपूर वेळ असतो. एका शोधातून कळते की या वयात मित्र असणे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दोन्हीवर सकारात्मक प्रभाव टाकते. Very good.
काही नवे शिकण्याची संधी. या वयात एक सामान्य समज हाही असतो की वृद्धांकडे काही नवे शिकण्याची क्षमता नष्ट होते. पण हे खरे नाही, कारण विज्ञानाची प्रगती व मानवी मेंदूबाबत केले जाणारे नवनवे शोध वृद्धत्वात काहीही नवे शिकण्याची क्षमता विकसित करीत जात आहेत. न्यूरोप्लास्टिसिटीने सिद्ध केले आहे की जरी वृद्धत्वामध्ये शिकण्याची क्षमता तरुणांपेक्षा कमी असली तरी आपला मेंदू सक्रिय ठेवून ही क्षमता सुधारता येऊ शकते. Very good. कृतज्ञता व समाधानाची भावना काय ते बघूया. वयाचा प्रत्येक टप्पा जीवनाविषयीचा आपला दृष्टिकोन बदलतो. तारुण्य जिथे जोम व उत्साहाचे दुसरे नाव आहे, तर वृद्धत्वाची तुलना थबकलेल्या पाण्याशी करू लागतात. पण हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असते की आपण जीवनाकडे कोणत्या नजरेतून पाहतो. जरी वय वाढताना प्रियजनांची साथ सुटत जाते, शारीरिक व मानसिक क्षमतेतही खूप बदल होऊ लागतो, तरी या सर्वांसोबत जीवनाच्या सर्व अनुभवाबाबत समाधान व कृतज्ञतेची भावनाही येऊ लागते. जी माणसे 75 नंतरही सक्रिय आहेत, जे जाणतात की हा केवळ मोठा आशीर्वाद आहे, ज्यामुळे हे वृद्धत्वाला एक नवी सुरुवात मानून जगतात. अरे वाह! आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.